नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी तुम्हाला माझा तिरुपती बालाजीमध्ये मला आलेला अनुभव शेअर करणार आहे. तर मी तिरुपतीला आले होते, त्याच्यापूर्वी मी व्यंकटेश स्तोत्राची सेवा केली होती आणि त्या सेवेनंतर मला तिरुपती बालाजीचं दर्शन घेण्याचं भाग्य मिळालं. आम्ही पहिल्या दिवशी तिरुपती बालाजीला म्हणजेच तिरुमलामध्ये दर्शनासाठी गेलो आणि तिथून त्याच्यानंतरनं असं म्हटलं जातं की तिरुपती बालाजीचं दर्शन घेतल्यानंतर देवी पद्मावतीचं पण दर्शन घ्यायचं असतं. देवी पद्मावती ही बालाजींची पत्नी आहे, त्यामुळे त्यांचं देखील दर्शन घ्यायचं असतं. त्यामुळे आम्ही रथसप्तमी होती त्या दिवशी आणि आम्ही तिथे गेलो पद्मावती देवीला. <clears throat> इथे खूप मोठा रथोत्सव असतो तिरुपतीमध्ये, हे आम्हाला इथे आल्यावरच कळलं, कारण की तिरुपती बालाजीमध्ये सुद्धा 16 तारखेचं आमचं रथसप्तमी दिवशीचं बुकिंग होतं दर्शनाचं, पण त्यांनी ते स्लॉट सगळे कॅन्सल केले आणि 15 आणि 17 तारखेमध्ये डायव्हर्ट केले. त्यामुळे आम्हाला 15 तारखेचा स्लॉट मिळाला होता. मग 15 तारखेला आमचं तिरुपती बालाजींचं दर्शन झालं आणि <clears throat> 16 तारखेला आम्ही पद्मावती देवीच्या दर्शनाला आलो. इथे पण रथोत्सव असेल म्हणून आम्ही जरा लवकर निघालो, कारण दिवसभर खूप गर्दी होऊ शकते. इथल्या लोकांचा तो खूप मोठा उत्सव असतो, म्हणून आम्ही सकाळीच पद्मावती देवीच्या मंदिरात गेलो. गर्दी फारशी काही नव्हती, त्यामुळे दर्शन खूप छान झालं. आणि आजच्या दिवशी आईची मिरवणूक निघते, वेगवेगळ्या वाहनांमध्ये निघते. तर गज म्हणजे हत्तीवरून सुद्धा आईची ह्या दिवशी मिरवणूक निघते आणि आम्हाला त्या गजाचं देखील दर्शनाला जाण्याच्या पूर्वीच गजलक्ष्मीचं पण आम्हाला दर्शन झालं. गजलक्ष्मीचं दर्शन घेऊन आम्ही आतमध्ये गेलो. पद्मावती देवीचं पण खूप छान असं आम्हाला दर्शन झालं आणि दर्शन झाल्याच्या नंतर तिथे प्रसाद मिळतो. त्या दिवशी दहीभात प्रसाद होता, मग तो आम्ही खाल्ला आणि थोडा वेळ मंदिर परिसरात बसावं म्हणून आम्ही मंदिर परिसरामध्ये बसलो होतो. तर तिथे 2-3 बायका आल्या आणि त्यांनी मला हळदी कुंकू लावलं. प्लस हे असं मंगळसूत्र इकडे साऊथमध्ये ना हे मंगळसूत्र म्हणून घालतात, तर हे त्यांनी मला दिलं. त्याच्यानंतर अशा बांगड्या दिल्या मला त्यांनी, लाल बांगड्या आणि हिरव्या बांगड्या अशा मला बांगड्या दिल्या आणि ही कुंकुवाची पुडी दिली. तर आहे ना, हा जो अनुभव होता ना की मला हे सगळे जे काही सौभाग्य अलंकार मिळालेले आहेत, तर ते मिळालेले बघून मला एवढं आश्चर्य आणि आनंद झाला होता की म्हणजे मी हे एक्सपेक्ट केलं नव्हतं की असं काही मंदिरात गेल्याबरोबर आपल्याबरोबर होईल, की देवीच्या गाभाऱ्यातून आलेलं हे मंगळसूत्र आपल्याला मिळेल आणि हे सगळे सौभाग्य अलंकार आपल्याला इथे देवीच्या दरवाजात किंवा देवीच्या गाभाऱ्यात किंवा देवीच्या परिसरात आपल्याला हे सगळं मिळेल अशी मला अजिबात अपेक्षा नव्हती. परंतु एवढे सगळे सौभाग्य अलंकार मला इथे देवीच्या इथे मिळाले. आणि खरंच म्हणजे एक काहीतरी देवाचा आणि आपला ऋणानुबंध असतो किंवा जी काही आपण सेवा केलेली असते ती देवापर्यंत पोहोचते आणि म्हणूनच त्याचं असं हे फळरूपी आपल्याला प्राप्त होत असतं. आणि हे जे काही मला मिळालं आहे त्याच्यावरूनच मी म्हणते की मी जे काही सेवा केलेली आहे भगवान बालाजींची असू द्या किंवा माता लक्ष्मीची असू द्या, ती त्यांच्यापर्यंत पोहोचली आहे आणि त्याचा आशीर्वाद म्हणूनच मला हे सौभाग्य अलंकार मिळालेले आहेत. आणि त्या दिवशी नेमका माझ्या मिस्टरांचा वाढदिवस होता आणि त्यांच्या वाढदिवसाला म्हणजे जर वाढदिवसाला आम्ही इथं तिरुपतीला येतो, परंतु ह्यावेळेस असं काही घडलं की इथे रथसप्तमीला एवढा खूप मोठा कार्यक्रम असतो, रथोत्सव असतो असं अजिबात आम्हाला माहीत नव्हतं. आणि देवीच्या इथे आल्यावर हे सगळे सौभाग्य अलंकार मिळाले. खरंच खूप भाग्याची गोष्ट आहे की हे सगळं आपल्याला मिळणं. आणि मला म्हणजे अक्षरशः डोळ्यातून पाणी यायला लागलं की अरे हे काय आहे, म्हणजे इतकं अनपेक्षितपणे हे सगळं घडलेलं आहे. आणि त्यानंतर मग तिथे अशी ओली हळद ठेवलेली असते आणि कुंकूचं पण मोठं असं कुंडा ठेवलेला असतो. मग तिथे सगळेजण ते हळदी अशी गालाला लावायची असते. मी माझ्या व्हिडिओमध्ये एक दोन फोटो शेअर पण करेल की ते असं गालाला हळदी लावून, कपाळाला हळदी, गळ्याला हळदी आणि मग ते कुंकू देवीचं लावायचं. आणि हे सगळं करण्याचं भाग्य मला मिळालं आणि खरंच खूप खूप आनंद झाला आणि खरंच केलेल्या सेवेचं फळ हेच असेल असं वाटलं आणि मन तर समाधानी झालंच, खूप म्हणजे आनंदित झाले. त्यामुळे म्हटलं चला हा अनुभव पण तुमच्यासोबत शेअर करूया. आपण केलेली सेवा कधीच वायाला जात नाही, ती कोणत्या ना कोणत्या रूपाने आपल्यापर्यंत त्याचं चांगलं फळ हे आपल्याला मिळतच असतं. आणि मी म्हणते की माता लक्ष्मीने आणि भगवान बालाजींनी माझ्यासाठी हा आशीर्वादच दिलेला आहे की मला सगळे सौभाग्य अलंकार देवीच्या दारात मला मिळावेत, ह्याच्यासारखं दुसरं भाग्य काय ते काय असणार आहे. तर हेच मला तुम्हाला सांगायचं होतं आणि म्हणूनच हा व्हिडिओ मी करती आहे. तर कसा वाटला हा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. अशा छानशा व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.